तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र आपल्या कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला कपाशी पिकामध्ये पातेगळ हे कोणत्या कारणानं होते, क कोणत्या अन्नद्रव्याच्या कमी कमीमुळे होते आणि यासाठी कोणता उपाय करायचा त्याची मित्रांनो आपण संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओला बघा, अशी माहिती आपल्याला कुठे मिळणार नाही. तर मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये बोरान आणि कॅल्शियमच्या या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या कपाशी पिकामध्ये पातेगळ जास्तीत जास्त प्रमाणात होऊ शकते. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला बोरान आणि कॅल्शियमची फवारणी घ्यायला लागते, तेव्हा आपली पातेगळ हे लवकरात लवकर थांबणार. आणि मित्रांनो, आपल्याला जे कॅल्शियम आहे ते आपल्याला सेपरेट मारावं लागणार आणि ते लवकर पिकाला आपल्याला लागूसुद्धा होत नाही. आणि मित्रांनो, आपण कॅल्शियम जे आहे आपले स्पेशल फवारणी घ्यावी लागेल, नाहीतर मित्रांनो आपल्याला को कोणते कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, कोणतं टॉनिक असो, याच्यासोबतसुद्धा आपल्याला हे फवारणी घ्यायची ना, कारण की ते पूर्ण फुटून जाणार आपले आणि आपल्याला पिकावर काही फायदा होणार नाही. तर मित्रांनो, कॅल्शियम सल्फेटची आपण फवारणी न घेता मित्रांनो आपल्याला एक आपण औषधी सांगणार आहोत, जे भरपूर प्रमाणात याच्यात अन्नद्रव्य आहे ते आणि त्याच्यात कॅल्शियम आहे आणि बोराने आहे. आणि आपण क कोणत्या फवारणीसोबत बुरशीनाशक असो, टॉनिक असो, कोणतं कीटकनाशक असो, यासोबत आपण मारू शकता. आणि जे कॅल्शियम आणि बोरान जे आहे ते आपल्या पिकाला लवकरात लवकर लागू होणार आणि आपले पातेगळ हे लवकरात लवकर थांबणार. तर मित्रांनो, ते आपलं औषध मिजोशी कंपनीचं अल्गारिया. तर हे मित्रांनो एक चांगलं असं टॉनिक आहे, ज्याच्यात संपूर्ण भरपूर प्रमाणामध्ये अन्नद्रव्य आहे ते जे आपल्या पिकाले जे कॅल्शियम आणि बोरांमुळे जे पातेगळ होत आहे ते लवकरात लवकर औषध लागू होणार आणि पातेगळ आपल्या पिकाची लवकरात लवकर थांबणार. तर मित्रांनो, आपण हे अल्गारिया घेऊ शकता. आणि मित्रांनो, याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे.
आणि आपल्याला कापूस पिकामध्ये कोणतं कीटकनाशक असो, कोणतं बुरशीनाशक असो, कोणतं टॉनिक असो, याच्यासोबत आपण याची फवारणी घेऊ शकता आणि आपल्या पिकामध्ये पातेगळ जे आहे ते लवकरात लवकर थांबवू शकता. तर मित्रांनो, अशी आपली माहिती होती. तर मित्रांनो, ही आपली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, जास्तीत जास्त गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा. तोवरी धन्यवाद.